नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. नवीन वर्षामध्ये आपण सर्वांनी पदार्पण केलेले आहे आणि मागीलच तुम्ही आपले जे काही विषयाचे व्हिडिओ असतील ते आवर्जून पाहिले आहेत आणि ऐकलेसुद्धा छान प्रकारे आहेत. एकदा ऐकले नसेल तर दोन वेळा आवर्जून ऐका, नसेल तर परत एक वेळा ऐका की आपण या वर्षामध्ये प्रामुख्याने काय काय गोष्टी करणार आहोत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्यासमोर सर्वांच्या समोर ठेवलेलंच आहे मित्रांनो, ते तुम्हाला माहीतच आहे. <clears throat> तत्पूर्वी मित्रांनो, सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही सुद्धा संस्था आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी, आपल्या सुरक्षा रक्षकांची ही संस्था आहे आणि ह्या संस्थेचा क्यू आर कोड आहे. या क्यू आर कोडच्या माध्यमातून आपण आपल्या ह्या संस्थेला मदत करू शकता. आणि त्या संस्थेच्या माध्यमातून आत्तापर्यंत आपण काय काय केलेत, संस्थेच्या माध्यमातून मित्रांनो आपण लहान मुलांच्यासाठी ज्या ठिकाणी कोणी वह्या वाटप करत नाही, त्यांना भेटत नाहीत, अनाथ मुलं आहेत त्यांना वह्या वाटप केलेत. <clears throat> काही गावपाड्यामध्ये असतील तिथं दिवाळी साजरी होत नाही, त्या ठिकाणी आपण दिवाळी साजरी केलीत. आणि आपला सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा, आपल्या सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा हा सुद्धा आपण आयोजित केला होता. आणि त्या सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळ्याला आपल्याला उत्तुंग अशा सुरक्षा रक्षकांनी प्रतिसाद दिला. संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक आले होते. आपले धुळ्यामधून आपले सुरक्षा रक्षक आले होते, नाशिकमधून आले होते, पुण्यामधून आपले सुरक्षा रक्षक आले होते, रत्नागिरीमधून आपले सुरक्षा रक्षक आले होते, कोल्हापूरमधून आपले सुरक्षा रक्षक आले होते. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी सुरक्षा रक्षक आपले एकवटले होते आणि त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आपण आयोजित केला होता. आणि ह्या कार्यक्रमाला प्रतिसाद जो सुरक्षा रक्षकांचा मिळाला आहे, खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांच्यावरती जे गीत आहे ते गीत सादर झालं मित्रांनो. कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांना अर्धांजली वाहून आपण त्या ठिकाणी पोवाडा, जो पोवाडा त्या ठिकाणी सादर केला आपले गणेश गाडगे साहेब यांनी, जबरदस्त. म्हणजे तुम्हाला सांगायचं, जुने जे सुरक्षारक्षक ज्यावेळेस ज्या साहेबांच्या बरोबर काम केलेले जे सुरक्षारक्षक किंवा त्यांच्या सहकारी जे आहेत ना, एवढे भा भारावून गेले ते की विचारू नका. आजही मला ते फोन करतायत आणि सांगतात की खरोखर उत्तुंग असा तो पवाडा होता. काल्पनिकच्या म्हणजे त्यांची कल्पनासुद्धा नव्हती की असं काय होऊ शकतं किंवा असं काय बनू शकतं. हे तुम्ही बनवून दाखवलं, <clears throat> हे केलं. या कार्यक्रमामध्ये उत्तुंग आपल्या सुरक्षा रक्षकांनी कामगिरी केलीत. याच विषयामध्ये मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळाने सुद्धा एक नोटिफिकेशन म्हणजे एक आपल्या ॲप्समध्ये सूचना जी आहे ते पाठवली आहे. काय सूचना आहे?
ती सूचना हीच आहे मित्रांनो, जसं आपण सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आयोजित करतो आणि महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांच्याकडून आपण त्यांनी उत्तुंग कामगिरी काय केली असेल ती सर्व माहिती त्यांच्याकडून घेतो आणि त्यांचा आपण सौ सत्कार या ठिकाणी करतो. आता त्याच पद्धतीनं सुरक्षा रक्षक मंडळाने, म्हणजे हे दरवर्षी होतंच बरं का मित्रांनो, दरवर्षी होतं, यावर्षी काही नवीन असं याच्यामध्ये नाही आहे, परंतु कदाचित कुणाला माहिती नसतं ते आणि माहिती होत नसेल, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना हे माहिती होईल मित्रांनो आणि आता आवर्जून माहिती होईल. तर आपण काय करायचं मित्रांनो, ज्या सुरक्षा रक्षकाने उत्तुंग अशी कामगिरी केली असेल, कधीपासून कामगिरी केली असेल, एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजेच एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत या वर्षभराच्या कालावधीमध्ये ज्या सुरक्षा रक्षकाने उत्तुंग अशी कामगिरी केली असेल, <clears throat> विशिष्ट अशी कामगिरी केली असेल, अशा सुरक्षा रक्षकांनी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपलं नाव द्यायचं आहे. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आस्थापनेच्या शिफारीनुसार, म्हणजे आस्थापना म्हणजे जी कंपनी असेल त्यांची त्यांची शिफारस पत्रक हे सुरक्षा रक्षक मंडळ तुम्हाला आवर्जून मागणार. आणि तुम्ही काय कामगिरी केली असेल, जीवितांचं रक्षण केलं असेल, तुम्ही मालमत्तेचं संरक्षण केलं असेल, चोरी किंवा इतर ह्या गोष्टी आहेत <clears throat> त्याही केल्या असतील, या सर्व किंवा नैसर्गिक आपत्ती किंवा इतर क्राऊड कंट्रोल ज्याला आपण गोंधळ वगैरे म्हणतो अशा ठिकाणी काही झालं असेल तर त्या ठिकाणी आपल्या ज्या आस्थापनामधले असेल तेथील <clears throat> एम्प्लॉईचं रक्षण कसं केलं असेल, या सगळ्या काय बाबी जर तुम्ही केल्या असाल, या सगळ्या काय गोष्टी तुमच्याकडे असतील आणि तुमच्या कंपनीने, तुमच्या आस्थापनेनं तुमचा शिफारस करायला पाहिजे किंवा त्यांनी तसं लिहून द्यायला पाहिजे, त्या ठिकाणी घटना घडली असेल त्यांनी तुमचा छोटेखानावर आपण सत्कार केलाच असेल, आपल्या आस्थापनामध्ये करतातच सर्वजण, आपण भव्य दिव्य असा हा सत्कार करतोच दरवर्षी. तसं आता सुरक्षा रक्षक मंडळ हे नाव मागवून घेतं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर काय करतं, सुरक्षा रक्षक मंडळ हे नाव मागून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये छाननी करतं नाव आणि आपल्या जिल्हास्तरीय म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी त्या त्या जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपलं नाव नोंदणी करायचं मित्रांनो. <clears throat> ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही असाल त्या जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जाऊन आपलं नाव नोंदणी करायचं आहे. मग सुरक्षा रक्षक मंडळ काय करतं, त्याचं छाननी करतं आणि ते जिल्हास्तरीय म्हणजे महाराष्ट्र शासनाकडे पाठवतं आणि शासनास्तर शासनाच्या त्या सर्व काही जे एक कार्यप्रणाली ज्याला म्हणतो आपण ते बनवले असेल त्याच्यानुसार त्या सुरक्षा रक्षकांचे नाव हे घेतले जातात, म्हणजे छाननी करून तिथं उत्तुंग असे कामगिरी केलेली असेल <clears throat> आणि ज्यांचं कागदपत्र बरोबर असतील त्यांचं नाव घेतलं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले पालकमंत्री असतील किंवा तेथील अधिकारी असतील किंवा जिल्हाधिकारी असतील अशा सर्वांच्या हस्ते त्या सुरक्षारक्षकाचा गुणगौरव केला जातो मित्रांनो. जिल्हास्तरीय ठाण्यामध्ये असेल तर ठाण्यामध्ये, नाशिकमध्ये असेल तर नाशिकमध्ये, सांगलीमध्ये असेल तर सांगलीमध्ये, पुण्यामध्ये असेल तर पुण्यामध्ये. अशा आपल्या सुरक्षा रक्षकांनी जर चांगली कामगिरी केली असेल तर जरूर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुम्ही जा आणि तिथे आपलं नाव नोंदणी करा. आता हे नाव नोंदणी कधीपर्यंत करायचं आहे? पंचवीस फेब्रुवारी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. म्हणजे आता येणारे जे फेब्रुवारी महिना आहे त्याच्या पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला नाव नोंदणी करायचं आहे त्याच्या आतमध्ये. आणि कंपनीच्या शिफारीनुसार म्हणजे आस्थापनेच्या शिफारीनुसार आपण नाव नोंदणी करायचं आहे. जातेवेळी आपलं सगळं काही कागदपत्र जे असतील मित्रांनो आपण सोबत घेऊन जायचं आहे. आपलं सुरक्षा रक्षक मंडळाचं ओळखपत्र हे फार महत्त्वाचं असतं, ते घेऊन जायचं आहे. कंपनीचं शिफारस पत्र असेल ते घेऊन जायचं आहे. <clears throat> विशेष करून आणखीन आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड हे काय असेल या सगळ्या काही गोष्टी आपण त्या ठिकाणी घेऊन जायचं आहेत मित्रांनो. तुम्ही म्हणाल त्याची काही जरूरत नाही का मित्रांनो? ह्या गोष्टीची कधी जरूरत पडेल तुम्हाला सांगता येत नाही, त्यामुळे ते आपल्यासोबत असणं हे फार जरुरीचं आहे. आपले फोटो असतील आणखीन काय असतील तर ते सोबत त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे, आपलं नाव नोंदणी करायचं आहे. त्या सुरक्षा रक्षकांचं नाव छाननी केल्यानंतर त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा जिल्हाधिकारी असतील <clears throat> यांच्या हस्ते त्या सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव केला जातो. आपल्या महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक मित्रांनो खरोखर कणखर आहेत, खूप चांगली कामगिरी. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक बाब मित्रांनो, <clears throat> खेळाडूसुद्धा आहेत बरं का, मी विसरलो, क्षमस्व असावं. यामध्ये उत्तम तुम्ही कामगिरी केली असेल किंवा खेळाचं खेळाचं त्यांनी जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय किंवा <clears throat> national असं काही पदकं घेतलं असेल, अशाही आपल्या सुरक्षा रक्षकांनासुद्धा त्यामध्ये आपलं नाव नोंदणी करता येणार आहे मित्रांनो. <clears throat> आपले धुळ्याचे पैलवान आहेतच, ते दरवर्षी जिल्हास्तरीय वगैरे राज्यस्तरीय ते छान घेतातच घेतात. खरोखर खूप छान आहेत आणि त्यांना सर्व महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना आशीर्वाद द्यायला पाहिजे मित्रांनो. खरोखर तो आपल्या शरीराच्या इतर गोष्टी ज्या कधीकधी आपल्याला त्रासदायक ठरतात तसंसुद्धा आपला तो सुरक्षारक्षक, धुळ्यामधला आपला सुरक्षारक्षक थोडासा पैलवान आमचा गडी, पण थोडासा शारीरिक व्याधीनं थोडासा त्रस्त झाला होता. हळूहळू आता तो पूर्ववत आहे, <clears throat> त्याचा हौसला आहे. एक गरीब कुटुंबातील तो व्यक्ती आपला सुरक्षारक्षक आहे मित्रांनो. तो पैलवानकी करतो, परंतु त्याला काही खुराक वगैरे असं काही कुठून मिळालेलं नाही आहे. आपलं जे जे रोजचं जेवण आहे किंवा आणखीन काय त्याच्यात असेल त्याच्यावरती तो करतो. खूप हुशार आणि खूप नशीबवान आहे आपला तो सुरक्षारक्षक मित्रांनो. असो, असे आपले सुरक्षारक्षक आहेत मित्रांनो.
आणि ह्या स सुरक्षा रक्षकांनी कामगिरी केलेली आहेत. मुंबईमधले काही सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनी चांगली कामगिरी केली आहे, त्यांनी आवर्जून नाव नोंदणी करायची आहे मित्रांनो. जर याच्यामध्ये तुम्हाला काही शंका जर असेल तर आपला व्हॉट्सअप क्रमांक आहेच, तुम्हाला माहिती आहे. संपर्क करायचा म्हणजे फोन नाही करायचा, मेसेज करायचा. <clears throat> त्या मेसेजला आपण उत्तर जरूर मित्रांनो देऊ. एक वेळ उत्तर जर नाही मिळालं, घाई गडबडमध्ये राहून गेलं असेल तर परत एक वेळ मेसेज करा, पण मेसेज करा. काही लोक मेसेज करतात. आता तुम्हाला व्हिडिओ बनवताना मित्रांनो सव्वा अकरा होऊन गेलेले आहेत रात्रीचे. <clears throat> तुमच्यासारखा मी सुद्धा एक सुरक्षा रक्षक आहे आणि मी सुद्धा काम करतो. तुम्हाला माहिती आहे मी किती तास काम करतो आणि इतरही जिम्मेदारी मित्रांनो आपल्याकडे असतात, त्यासुद्धा कराव्या लागतात. व्हिडिओ बनवणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे मित्रांनो. ते बनवणं, त्याला एडिटिंग करणं, त्याला अपलोडिंग करणं, सगळ्या काही गोष्टी अप टू डेट ज्या काही आपल्याला यूट्यूबनं नोटिफिकेशन आणि यूट्यूबचं जे क्रायटेरिया असतं त्याप्रमाणे करावं लागतात, त्या सगळ्या करावं लागतात मित्रांनो. आणि मग तुम्ही हा व्हिडिओ पाहताय बरं का मित्रांनो, त्याला खूप मेहनत लागते. म्हणूनच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल हा आपला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत सबस्क्राईब बघा असंच करा. बेल लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा, जे घंटा आहे ना त्याला दाबा आणि त्याला ऑल करा. म्हणजे पुढील जे व्हिडिओ आहेत ते मित्रांनो तुम्हाला व्हॉट्सअप किंवा फेसबुक या माध्यमातून नाही तर यूट्यूब हे नोटिफिकेशन तुम्हाला टास्क बारला तुमच्या देतं <clears throat> आणि यूट्यूबमध्ये नोटिफिकेशन आलं त्या घंटा ह्याला दाबलं की तुम्हाला ते कळेल की त्याच्यामध्ये आपले व्हिडिओ आलेले आहेत मित्रांनो. पटकन तुम्हाला व्हिडिओ आणि पटकन माहिती तुम्हाला मिळेल बरं का. साहेब ते काय बाकीचं जाऊ दे, ते खाकी युनिफॉर्मचं सांगा की तेवढं आम्हाला, आणि ते पगारवाढ कधी होणार आहे हो मित्रांनो. आपण तर ठरवलेलंच आहे, बरोबर आहे की नाही? सगळ्या काही गोष्टी नियोजनबद्ध सगळ्या काही गोष्टी चालू आहेत. येत्या पुढच्या गोष्टी तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या ज्या आहेत त्यासुद्धा आम्ही सांगणार आहोत. त्यासुद्धा आपण लवकरच सगळ्या काही गोष्टी होत आहेत. कार्यप्रणाली काही थांबलेली नाही आहे मित्रांनो. आपली नजर त्याच्यावरती आहेच, ती चालूच आहे. युनिफॉर्म्स आता शिवायला गेलेले आहेत टेलरकडून, आता सगळं काही <clears throat> ते जसे लवकर येतील तसे आपल्याला ते परिधान करायचं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये काही तीळमात्र शंका नाही. लवकरच सर्व सुरक्षा रक्षक मंडळ हे जाहीर करेल आणि त्याचीसुद्धा अपेक्षा आपण धरूया मित्रांनो. येत्या काळामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे ते सुद्धा पगारवाढीचं म्हणताय ना, हां हां ते सुद्धा आहे. आम्ही प्रामुख्याने लक्ष्मणराव भोसले साहेबांनी मागणी केलेली आहे की मित्रांनो केंद्र शासनाने जे जसं आदेश दिला आहे ना तो आदेश आम्हाला लागू करा, सर्व कामगारांना लागू करा मित्रांनो, खूप छान होईल ते. तीसुद्धा मागणी आहे आणि त्या मागणीचं पत्रसुद्धा नवनवीन आपले कामगार मंत्री आपले कामगार मंत्री आता आहेत नवीन, त्यांनासुद्धा हे पत्र आणि त्यांनासुद्धा ही मागणी जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे ते सुद्धा सगळ्या काही गोष्टी आपल्याला येत्या काळामध्ये पाहूया कसं काय होतं आहे त्याच्यामध्ये. आणि आनंदाचीच गोष्टी असणार आहे, चांगलंच असणार आहे महाराष्ट्र शासनाचं किंवा केंद्र शासनाचं. <laughs> आपल्याला तर म्हणा करा साहेब आम्हाला लागू, आम्हाला काही नाही आहे की नाही, काय तर होऊ दे. पगारवाढीपेक्षा मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकांचं आरोग्यसुद्धा फार महत्त्वाचं असतं आणि त्या आरोग्यासाठी सुद्धा आपल्या आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्यासाठी सुद्धा मित्रांनो प्रयत्न करायचे आहेत. सुरक्षा रक्षक आणि त्याचं कुटुंबाचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. कामगार कल्याण मंडळाचे फायदे कसे आहेत हे थोड्याच दिवसामध्ये एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येतोय, त्याच्यामध्ये संपूर्णतः माहिती असणार आहे. वेळेअभावी त्या सर्व काही गोष्टी होत नाहीत, परंतु त्यासुद्धा गोष्टी तुमच्यासमोर ठेवणार आणि तुम्ही म्हणाल की मित्रांनो खूप छान आहेत आणि इतकं माहिती चांगली असते मित्रांनो, ती चांगली माहिती जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करणं हे तुमचं काम आहे. मित्रांनो तुर्तास थांबूया, काळजी घ्या आपली, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.